बघू कशी दिसतात. हे देवाच्या इथे जर चिटकलं असं तिथे लावलं असतं मी, तिथे पण ठेवता येईल असं, पण बघू. हां, नंतर 3 स्कर्ट ट्राय केले होते आणि कुर्ती तर काहीच नाही, मला कुर्ती दुसऱ्या काही आवडल्या नव्हत्या. मग फायनली मला तिथे 2च कुर्ती उरलेल्या होत्या, तर ही कुर्ती दिसली, म्हणजे हा ड्रेस दिसला, फ्रॉक मॅक्स. फोटोज पण छान येतात, तुम्ही फोटो बघितले असेल. मी फोटोजचा एक शॉर्ट टाकायचा राहिला, तो टाकेलच मी. तर फोटोज किंवा मग रील्स, शॉर्ट्स व्हिडिओ इतके छान येतात ना, तर तुम्ही नक्की घेऊन बघा हा ड्रेस. तर चला आता मी तुम्हाला दाखवते हनुमान फळ. तुम्ही बघितलंय की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला दाखवते, भरपूर मोठा आणलेला आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही फिरून आलो, रात्री 1 वाजता आलो होतो तिकडनं. आणि जे आम्ही बघितलं होतं ते एलोरा केव्ज बघितलं होतं. अजिंठा लेणी अजून वरती होतं, खूप चढायचं होतं, तर मग ते कॅन्सल केलं आम्ही, कारण ना मुलं होते आणि कियारा आणि अनिश माझ्या मोठ्या बहिणीचा छोटा मुलगा आणि विहान, अर्णव असे ते होते. तर त्यांना कसं एवढं चढतानाच आलं आणि ऊन होतं नेमकी, आणि तिथेच खूप त्यांना त्रास होत होता. म्हटलं जाऊ दे इथेच फिरू. इतकं छान वाटलं, इतकं सुंदर मस्त असं बघण्यासारखं आहे ते एलोरा केव, आपलं कैलास मंदिर. पूर्ण एका दगडात पूर्ण कोरलेलं मंदिर आहे. संपूर्ण रामायण लिहिलेली आहे, संपूर्ण महाभारत लिहिलेलं आहे, विष्णू पुराण लिहिलेलं आहे, शिवपुराण लिहिलेलं आहे. म्हणजे इतकं सुंदर आहे लिहिलेलं, म्हणजे चित्र काढून ते केलेलं आहे लिहिलेलं, म्हणजे पूर्ण दृश्य केलेलं आहे, कोरीव काम इतकं सुंदर आहे ना. तर असं बघत राहावं असं वाटतं. मी काय काय बघू काय काय नाही, तुमच्याशी बोलू किंवा ते बघू असं मला काही सुचतच नव्हतं. पण मी म्हटलं चला व्हिडिओ पण काढून घेऊ आणि ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या दाखवल्या मी तुम्हाला. आणि तुम्हाला शिवलिंग पण दाखवली मध्ये, केवढी मोठी शिवलिंग आहे आणि त्याच ठिकाणी उजेड पडतो, बाजूनी सगळा अंधार असतो. इतकं सुंदर आहे, नक्की जाऊन भेट द्या. वन डे रिटर्न होऊ शकतं तुमचं, जर तुम्ही नाशिकला राहत असेल तर. वन डे रिटर्न म्हणजे एका दिवसात तुम्ही हे सगळं बघू शकता. बीबी का मकबरा, एलोरा केव असं दोन एक ठिकाणी. पुढे गेलं की भद्रा मारुती आहे. आधी लवकर गेलं तर घृणेश्वर शिवलिंग म्हणजे ते हे आहे, शंकराचं मंदिर आहे. तर ज्योतिर्लिंग आहे आपल्या 12 ज्योतिर्लिंग पैकी ते आहे. इतकं सुंदर आहे ना, तर नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. एका दिवसात किंवा 2 दिवसात तर सगळंच होईल तुमचं.
तर आलो रात्री 1 वाजता, उशिरा उठले आणि आता वैभव गेले हॉस्पिटलला. तर आता वाजले 10:30 आणि तिकडनं मी ना काहीच नाही, मला पर्स आवडली होती एक, पण ती गुड्डीला आवडली, गुड्डीने घेतली माझ्या छोट्या बहिणीने. आणि तशाच आम्हाला सेम पाहिजे होत्या, पण तशा नव्हत्याच, मग मी काही घेतली नाही, की माझ्या बहिणीने पण काही घेतली नाही. त्याच्यानंतर मी सोविनियर्स आणलेले आहे, म्हणजे आपले फ्रीज मॅग्नेट आणलेले आहे, ते लावायचे आहे. आणि मला एक छान दुर्मिळ फळ भेटलेलं आहे, ते पण हनुमान फळ. कधीच बघितलं नव्हतं मी आजपर्यंत आणि I think तुम्ही पण बघितलं नसेल. जर तुम्ही बघितलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता, तुम्ही बघितलंय की खाल्लंय का. तर मी एक घेऊन आली, तर 250 रुपये केजी होतं, तर मग 100 रुपयाचा अर्धा किलो आणलेला आहे. तर ते दाखवतेच थोड्या वेळाने आणि मी कोणते फ्रीज मॅग्नेट आणले ते सुद्धा दाखवते. तर आता स्वयंपाक झालेला आहे आणि खूप पसारा आहे घरात, तो आवरते, कारण उशिरा सगळं आवरणं झालं. आणि चहा करायचं आहे, तर आता मी किचन आवरून चहा ठेवते एक साईडला. आणि आज स्वयंपाक मेथीची भाजी, पोळ्या आणि आखी मसूर आणि भात केलेला होता. तर चला आता आवरून घेते पटापट, खूप किचनवर खूपच पसारा आहे. बघू शकता इतका पसारा झाला आहे ना किचनवर, कारण काल 1 वाजता आलो आणि अजून लवकर उठावं लागलं वैभवसाठी. आता माझ्यासाठी चहा ठेवते, विहान त्यांना नाश्ता दिला आहे. तर मी चहा पिऊन मग घर झाडून घेणार, कारण आपण फिरून येतो तर खूप पसारा, म्हणजे असं वाटतं एक दिवस जरी गेलो ना बाहेर तर घराचं हाल वेगळेच होऊन जातात. तर त्याच्यामुळे मी आता घर झाडून घेणार, त्याच्यानंतर कपडे काय असेल ते लावून घेणार मशीनला, वॉशिंग मशीनला. कॉफी पण आणली होती, पण मी आता कॉफी नंतर पी.
तर ह्या शुगर फ्री सॅचेट आहे माझ्या, त्याचाच चहा पिते मी आणि बाकी मग नॉर्मल साखर आहे फक्त. हे माझ्यासाठी मी घेऊन आलेली आहे. आता मी याच्यात अर्ध काढून ठेवते. त्याच्यात बाकीचे आहे अजून भरपूर. मी याच्यात ह्या वापरणार. एकच टाकायची पण माझ दोन घेते, कारण थोडंसं गोड खावंसं झालंय. तर तुम्हाला आता फ्रीज मॅग्नेट दाखवते तिकडून आणलेले. तर इथे बघू शकता, हे आहे एलोरा केवचं, दोन आहे, वेगवेगळे आणले मी. एक मधला आहे बघू शकता एलोरा केव, आणि हे एक असं आहे जे आपला 20च्या नोटेवर आहे ना स्तंभ, तर तो आहे हा. आणि त्याच्यानंतर मी आणलेला आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग एलोरा, ते बघू शकता, ते घेऊन आली. तर आम्ही कसं बाहेरनंच दर्शन घेतलं आणि कारण जमलंच नाही, एवढी गर्दी होती, लाईन होती खूप मोठी आणि टाईम पण वाचवायचा होता, वन डे रिटर्न करायचं होतं. जर एक दिवस अजून राहिलं असतं तर मग आम्ही पूर्ण केलं असतं, मग बाहेरनं दर्शन घेऊन वगैरे. मग हे घेतले मी फ्रीज मॅग्नेट, मी आणि माझ्या बहिणीने सेम घेतलेले आहे. तर चला आता आपण लावून देऊ फ्रीजला. तर इथे तुम्हाला एमटी दिसत असेल, कारण मी एवढे आम्ही फिरायचो पण मी कधीच फ्रीज मॅग्नेट आणलीच नव्हते, पण आता कळायला लागलं की आठवण राहते. फक्त एक गोव्याला ते पण मी घेत नव्हती, वैभवनेच घेतलं होतं हे. तर आता मी काय करेल याच्या पुढे सगळे जमवेल. आता आम्ही एवढं गणपतीपुळे, गोवा, पूर्ण कोकण, नंतर आपलं म्हणजे खूप ठिकाणी असं गेलेलो आहे, पण मग फ्रीज मॅग्नेट आणलीच नाही. गुजरातमध्ये किती ठिकाणी गेलो तर काय आणलं नाही. तर आता मी याच्या पुढे मस्त जमवणार आहे आपले फ्रीज मॅग्नेट. आणि लवकरच एक अजून गुड न्यूज येणार आहे तुम्हाला. गुड न्यूज म्हणजे अशी गुड न्यूज नाही, वेगळी गुड न्यूज येणार आहे, तर ती लवकरच कळेल तुम्हाला. तर आता मी हे लावून देते फ्रीज मॅग्नेट, बघू कसे दिसतात. हे देवाच्या इथे जर चिटकलं असं तिथे लावलं असतं मी, तिथे पण ठेवता येईल असं, पण बघू. हां, छान दिसतंय. आणि हे एलोरा केवचे दोन आहे आणलेले.
तर अशी लावलेली बघू शकता, मस्त छान. चला तर चहा पण रेडी, चहा वगैरे पिऊन घेते आणि तुम्हाला मस्त ते हनुमान फळ आहे ना, जे कसं दिसतं ते. तर ते चहा होतोय. आणि मी ना काल एलोरा केव्जला म्हटलं काय घालू काय घालू, तर ना मग रात्री वैभव आले, ते मला म्हणजे शूट करायचं राहूनच गेलं. रात्री आले 8 वाजता आणि जवळच्याच एकदम जवळ झुडिओ आहे आमच्या, तिथे जाऊ म्हटलं चला पटकन जाऊ तिथे आणि बघू काही आहे घालण्यासाठी काही नाही. तर तो ड्रेस घेतला, तो म्हणजे एकच होता तिथे उरलेला आणि अजून एक होता डायरेक्ट एक्स्ट्रा स्मॉल होता आणि हा स्मॉल होता. म्हटलं मला स्मॉल येतो की नाही, कारण मला मीडियम ड्रेसेस लागतात, पण मी स्मॉल घालून बघितला तर एकदम स्मॉल आला छानपैकी. मला खूप आनंद झाला की स्मॉल ड्रेस सुद्धा मला येत आहे आता सध्या. तर स्मॉल ड्रेस घेतला स्मॉल साईजचा तो आणि इतका छान आहे, इतका मस्त कलर पण छान आहे लेव्हेंडर आणि इतका छान दिसत होता. तर म्हटलं चला घेऊन टाकू आपल्या तिकडे, कारण आपण एलोरा केव्जला जावं तर थोडं ट्रॅडिशनल किंवा थोडंसं असं नाही का एकदम असं जयपुरी लुक असं असं पाहिजे काहीतरी. तर मग त्या पद्धतीने मी तो घेतला आणि तो घातला होता, घाईघाईने घेतला. आणि दुसरे होते माझ्याकडे पंजाबी वगैरे, पण म्हटलं तेच तेच डबल नको, तर थोडं वेगळं घेऊ. तर मग कम्फर्टेबल पण चहाकडे लक्षच नाही. तर तो घेतला, तर तो तुम्हाला दाखवते, मस्त कॉटनचा आहे. आणि आता इथल्या झुडिओला तर संपले, पण दुसऱ्या झुडिओला जर तुम्हाला मिळालं तर नक्की घ्या, का एकदम कम्फर्टेबल आणि इतका छान दिसतो ड्रेस. तुम्ही बघितलाच असेल, तर तुम्ही बघितलंच असेल मी व्हिडिओमध्ये की किती सुंदर दिसत होता ड्रेस. तर तुम्हाला घ्यायचा असेल ना तर तुम्ही 2-3 झुडिओ आहे नाशिकमध्ये, जे कॉलेज रोडला आहे, नंतर आपलं कालिकेचं मंदिर आहे ना बॉम्बे नाक्याला, त्या कालिकेच्या मंदिरासमोर आहे झुडिओ, नंतर एक नाशिक रोडला आहे. म्हणजे तुम्ही जिथे राहत असाल तिथे तुम्ही जवळ पडेल तिथं जाऊन चेक करू शकता, तुम्हाला भेटू शकेल तो ड्रेस. इतका सुंदर दिसतो ना आणि कलर पण इतका सुंदर आहे. आणि मंदिरात वगैरे जायचं असेल ना, पंजाबी एवढं घालण्यापेक्षा तो ड्रेस घातला तरी एकदम छान लुक दिसेल. झालेला आहे आणि आता जेवण खूप उशिरा. तर बघू शकता माझ्या जेवणात काय आहे, मसूरची अख्खा मसूर आहे, मसाला केला अख्खा मसूर मसाला, नंतर मेथीची भाजी, चपाती एक आणि भात.
तर असं माझं डिनर आहे. चला आता जेवण वगैरे करून घेते आणि तुम्हाला माझा ड्रेस दाखवते जो मी घातला होता. फिरायला गेली होती, अचानक घेतला घाई गडबडीने, पण इतका छान घेतलेला आहे. चला आता जेवण करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर तेच देवपूजा झाली मस्त छानपैकी आणि कॉफी केली माझ्यासाठी. उशिराच केली कॉफी, कारण चहा पिला नाही मी, मला चहा प्यावासं नाही वाटलं, म्हटलं चला आज कॉफी करू. आणि छान धूप लावलेली बघू शकता मस्त. आम्ही हे होलसेलमधून आणलं होतं, तर मी तुम्हाला बोलली होती दिवाळीच्या टाइमला एकदम होलसेल भावात एक ठिकाणी कंपनी, म्हणजे छोटीशीच कंपनी आहे, कंपनी म्हणता येईल काय, कारखाना म्हणतो आपण, एकदम छोटासा आहे. तिथे अगरबत्ती, आपलं धूप झालं, अगरबत्त्या झालं, वेगवेगळ्या म्हणजे फ्रेग्रन्सच्या अगरबत्त्या. नंतर तुम्हाला जर नॅचरल पाहिजे असेल, नुसतं म्हणजे आर्टिफिशियल त्याच्यात काहीच नको, नुसतं नॅचरल फ्रेग्रन्स पाहिजे, म्हणजे आपलं सँडलवूड झालं, तर असे नॅचरल ते पण भेटतात. ज्याला कसं काहींना फ्रेग्रन्सचा एकदम असा त्रास होतो, सर्दी होते, डोळ्याला त्रास होतो, तर त्यांच्यासाठी नॅचरलसुद्धा अगरबत्ती तिथे तयार होतात. त्यासुद्धा मी आणलेल्या आहे, त्याच आता लावल्या मी देवाजवळ. त्याला कलर नसतो, काय नसतो, नुसतं सँडलवूडचं ते असतं. तर पण वास खूप छान येतो, बापरे. आता चंदन म्हटलं तर खूपच छान वास येतो. आणि त्याच्यानंतर मग मी धूप पण आणल्या होत्या भरपूर साऱ्या आणि अगरबत्त्या मी अर्धा किलो आणल्या होत्या आणि इतक्या कमी रेटमध्ये भेटतात. बाहेर गेलं की आपल्याला एवढी एवढी पॅकेट नुसतं 70-80 रुपयाला भेटतं, तर तिथे एवढं कमी रेटमध्ये 1 किलो, 2 किलो 150, 100, 120 अशा रुपयात म्हणजे भावामध्ये मिळतं. आणि धूप तर 40 रुपयाला पाव किलो, असं भरपूर त्याच्यामध्ये धूपच्या ज्या वड्या असतात ना त्या भरपूर साऱ्या राहतात. आणि मेन म्हणजे कापूर, कापूर पण इतकं स्वस्त भेटतो, 100 रुपयाला भरपूर पाव किलो काहीतरी भेटतं. बाहेर नुसतं 100-150 रुपयाला एवढं एवढं भेटतं कापूर. तर तिथून घेऊन आली होती. तर मस्त कॉफी पिऊन झाली आणि आता विहानला ना मी गरम गरम चपात्या करून देईल. तर म्हटलं चला मी माझा ड्रेस दाखवते जो एकदम घाईघाईने घेतला होता झुडिओमधून. आणि मला ना झुडिओवर एक व्हिडिओ बनवायचाच राहिला. एकदम जवळ झुडिओ सुरू झालेला आहे आमच्या, एकदम अगदी जवळ, 2 मिनिटाच्या अंतरावर. तर तिथला मला प्रॉपर व्हिडिओ करायचा राहिलेला आहे, म्हणजे तुम्हाला पण कळेल की कसं आहे ते. झुडिओ झालं, नंतर DIY झालं, मिस्टर DIY एकदम जवळ झालेलं आहे आणि ते शॉप मला खूप आवडतात. मिस्टर DIY झालं किंवा झुडिओ झालं किंवा क्रोमा, क्रोमा पण एकदम जवळ आहे. नंतर काय म्हणता, असे स्टार मॉल वगैरे हे शॉप खूप मला आवडतात, कारण तिथे चांगल्या वस्तू भेटतात, रिझनेबल भेटतात आणि एकदम मस्त भेटतात, ज्या कुठेच भेटत नाही त्या तिथे भेटतात. जसं DIYमध्ये कुठेच भेटत नाही, एकाच ठिकाणी आपल्याला सगळे टूल्स वगैरे सगळं DIYचं काय असेल, म्हणजे डिफरंट अशा वस्तू तिथे भेटून जातात. तर मी लवकरच व्हिडिओ बनवेलच, झुडिओवर एक बनवेल आणि एक DIYवर बनवेल की कसं झालेलं आहे सुरू. तर काय झालं, मला ड्रेस माझ्याकडे होते 2-3 मस्त असे छान फ्रॉक वगैरे होते, पण मग माझ्याकडे असं फ्लावर्सवाला ट्रॅडिशनल असा दिसणारा नव्हता. पंजाबी पण होते पण ते घातलेले नेहमीचे तेच तेच म्हटलं ते नको. आणि चिकनकारी पण आहे कुर्ते, ते पण म्हटलं नको. तर म्हटलं काय सूट होईल, तर मग कारण माझ्या बहिणींनी दोन्ही, त्यांनी दोघींनी जयपूर अशी जयपुरी ड्रेस घेतले होते मिंत्रावरून. तर त्यांनी त्या बोलल्या होत्या की आम्ही जयपुरी पंजाबी घालणार आहे असं तसं. तर मग मी विचार केला की प्रिंट मस्त छान असेल त्याची जयपुरी पंजाबी वगैरेची. तर मग मी वैभव 8 वाजता आले आणि तेव्हा मी त्यांना बोलली की चला आपण पटकन जाऊ, कारण जवळ झुडिओ असल्याने मला फायदा झाला. एकदम पटकन गेलो, 8 वाजता गेलो आणि ते कसं 9, 9:30 किंवा 10पर्यंत तर बंद पण होऊन जातं. तर 8ला वैभव आले आणि घाईघाईत आले आले त्यांना चहा दिला आणि लगेच म्हटलं चला आपण बघून येऊ, तिथे असला तर आवडला तर घेईल. मग मी 2-3 ड्रेस ट्राय केले आणि माझा नेमकी मोबाईल मी विसरून गेली होती घरीच, कारण घाईघाई होती एकदम आणि जायचं होतं, तर विसरून गेली होती. नाही तर मी ना मस्त स्कर्ट ट्राय केले होते, असे ब्लॅक कलरचे मस्त स्कर्ट होते, त्याच्यात म्हटलं टँक टॉप घालू, ते पण छान दिसलं असतं व्हिडिओमध्ये वगैरे. तर ते ट्राय केले. नंतर 3 स्कर्ट ट्राय केले होते आणि कुर्ती तर काहीच नाही, मला कुर्ती दुसऱ्या काही आवडल्या नव्हत्या. मग फायनली मला तिथे 2च कुर्ती उरलेल्या होत्या, तर ही कुर्ती दिसली, म्हणजे हा ड्रेस दिसला, फ्रॉक, मॅक्सी फ्रॉक म्हणतात त्याला काहीतरी. तर असा मॅक्सी ड्रेस बघू शकता आणि कलर पण इतका सुंदर आहे, त्याची प्रिंट पण इतकी छान आहे, जयपुरीच वाटते ती प्रिंट, कारण त्याच्यात फ्लावर्स आहे, टिकली वर्क आहे आणि इथे मस्त असे दोऱ्या आहे. तर ते जयपूरचे कसे असतात तसेच सेम वाटतो तो आणि एकदम मॅच होऊन गेला माझ्या बहिणींच्या ड्रेस सोबत, कारण तिघींचे एकदम छान वाटत होते व्हिडिओमध्ये. तुम्ही बघितलं असेल, रील बघितले असतील, शॉर्ट्स व्हिडिओ बघितले असतील, नसतील बघितले तर नक्की जाऊन बघा. Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनेलवर शॉर्ट्स टाकलेले मी भरपूर आणि व्हिडिओ पण आहे. तर हा ड्रेस घेतला, बघू शकता, त्याच्या बाह्या पण मस्त बलून्स बाह्या आहे अशा एकदम मस्त आणि कलर पण इतका सुंदर आहे आणि हा स्मॉल आहे, बघू शकता इथे स्मॉल आहे. तर म्हटलं स्मॉल येतो का नाही, कारण मी मीडियमच ड्रेस घेते, मीडियम ड्रेस किंवा मग टॉप वगैरे मीडियम घेते. पण मग म्हटलं चला स्मॉल घालून बघू, कारण तिथे स्मॉल आणि एक्स्ट्रा स्मॉल होता. तर मी हा घालून बघितला तर काय झालं, तिथे 3-4 बायका होत्या, मग त्या आल्या, त्यांनी माझा ड्रेस मी घातलेला हा बघितला आणि त्यांना खूप आवडला, म्हणजे तुम्हाला खूप छान दिसतो वगैरे किंवा खूप कम्फर्टेबल आहे का असं तसं. मग मी त्यांना बोलली की मला तर खूप कम्फर्टेबल वाटतोय आणि छान पण आहे आणि तुम्ही घालून बघा. पण तिथे दोनच होते, एक्स्ट्रा स्मॉल होता, काय माहिती त्यांनी घेतला का नाही, पण हा मी घेऊन टाकला मग स्मॉल. तर खूप छान दिसत होता आणि गेले गेले मी लगेच फायनल केला. आणि त्याचं कापड पण इतकं जाड आहे, असं नाही की पातळ आहे, एकदम जाड आणि असं छान आहे. म्हणजे मी काही पूजा असेल, काही मंदिरा वगैरे, मंदिरामध्ये पण मी घालू शकते हे. तर असं आता मला एक दिवस ना जाऊन माझ्या असं हे ड्रेसेस ठेवण्यासाठी हे आणायचं आहे, काय म्हणता, बॅग्स आणायच्या आहे चेनच्या. तर त्याच्यामध्ये मी सगळे असे माझे कुर्ते, नवीन नवीन कुर्ते वगैरे मी सगळे ते अरेंज करणार आहे. तर ते तुमच्यासोबत करेलच व्हिडिओ मी शेअर. तर हा ड्रेस घेतला, इतका सुंदर, घाईघाईने पण इतका छान मिळाला, प्रिंट छान मिळाली आणि मस्त कलर पण छान मिळालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. तर तुम्हाला जर पाहिजे असेल, आता इथल्या तर झुडिओमध्ये नाही आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉलेज रोडच्या झुडिओला जाऊन बघा, तिथे चेक करा हा ड्रेस, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही. असा इतका सुंदर दिसतो ना, तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तुम्ही कॉलेज रोडच्या झुडिओला जा किंवा मग बॉम्बे नाक्याच्या झुडिओला, जे कालिके मंदिरचे तिथं आहे ते झुडिओला जा किंवा नाशिक रोडच्या झुडिओला जा, तर तिथे तुम्हाला भेटेलच भेटेल. तिथे साईज पण भेटतील, मीडियम, स्मॉल, लार्ज, एक्सेल वगैरे. तर घेतला, इतका छान दिसतो, घातला ना तर इतका कम्फर्टेबल आहे, इतका भारी आहे ना. तर तुम्ही जर घेतला तर तुम्ही माझे पूजेला पण घालू शकता, घरामध्ये पूजा असेल काय असेल किंवा मग सणांना वगैरे घालू शकता, फिरायला घालू शकता. एकदम कम्फर्टेबल आहे. पंजाबी घालण्यापेक्षा मला तर वाटतं पंजाबीपेक्षा हे एकदम कम्फर्टेबल, म्हणजे ट्रॅडिशनल पण लुक दिसतो आणि <coughs> ओढणी घ्यायचा पण ताण नाही. आणि आपले लहान मुलं असतात, लहान मुलांना घ्यावं लागतं इकडे तिकडे, ते ओढणी सांभाळत बसा की त्यांना घ्या आणि किंवा पर्स सांभाळा की बॅग सांभाळा, ते एवढं होत नाही. मग हे असे ड्रेस परवडतात कुठे पण, म्हणजे आपल्याला मंदिरामध्ये किंवा एखाद्या पुरातन काय म्हणतात ठिकाण बघायचं आहे तर तिथे हा हे ड्रेस खूप छान दिसतात. त्याचे फोटोज पण छान येतात, तुम्ही फोटो बघितले असेल. मी फोटोजचा एक शॉर्ट टाकायचा राहिला तो टाकेलच मी. तर फोटोज किंवा मग रील्स, शॉर्ट्स व्हिडिओ इतके छान येतात ना, तर तुम्ही नक्की घेऊन बघा हा ड्रेस. तर चला आता मी तुम्हाला दाखवते हनुमान फळ. तुम्ही बघितलंय की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला दाखवते, भरपूर मोठा आणलेला आहे, बघू शकता. हे आहे हनुमान फळ. पिकलं नाही, आम्ही थोडं कच्चंच आणलं होतं, 2 दिवसांनी पिकेल म्हणून. तर असं आहे, एकदम ना सीताफळ सारखं आहे. सीताफळ फक्त गोल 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 दिसतं, पण हे वरतून चिकन दिसतं, बघू शकता. त्याला गोल गोल असं काहीच नाहीये, रामफळासारखं असं रामफळ पण नाही, इकडून सीताफळासारखं वाटेल, बघू शकता ह्या साईडने, पण मग हे वरतून बघू शकता कसं आहे. तर तुमच्या इकडे याला काय म्हणता? पण तिथे तर ते बोलले की तिथंच मिळतं, कारण नाशिकला मी तर कधीच बघितलं नाही असं फळ, कुठेच बघितलं नाही. जर तुम्ही बघितलं असेल, नाशिकमध्ये तुम्ही राहत असणार, तुम्ही हे फळ बघितलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कुठे भेटतं वगैरे. तर तिथे मी गेल्या गेल्या विचारलं तर ते बोलले की हनुमान फळ आहे हे. आपण आता सीताफळ बघितलं आहे, रामफळ बघितलं आहे आणि हे आहे हनुमान फळ. तर त्यांनी खाण्यासाठी इतकं गोड आहे आणि त्याच्यामध्ये बिया कमी असतात. जसे सीताफळामध्ये खूप बिया असतात ना, तसं याच्यामध्ये त्याचं गर जास्त असतो आणि बिया एकदम कमी असतात. तर मी काय करणार, हे पिकलं ना, मस्त खाल्लं ना, तर त्याच्या बिया मी आवरून ठेवणार, झाडं लावणार, म्हणजे रोप तयार करणार आणि एक इथे मम्मीला, बहिणीला अशी देऊन टाकणार रोपं. तर रोपं तयार करणार मी त्याचे. तर आपल्याकडे पण पाहिजे ना हनुमान फळ, तर हनुमान फळाचं म्हणजे फळ आणलेलं आहे आणि इतकं महाग आहे ना, 250 रुपये किलो आहे. पण त्यांना थोडं बार्गेनिंग करून 100 रुपयाचं, 1 किलोला थोडंसं कमी आहे, तर 100 रुपयाचं घेऊन आली मी, बघू शकता. तर असं घेतलेलं आहे आपलं हनुमान फळ. जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा हनुमान फळाबद्दल काही माहिती असेल किंवा काही. तर असं आहे, खूप छान वास नाही, ते कच्चं आहे कारण पिकलं ना तर खूप गोड लागतं. रामफळासारखी पण चव नाही, सीताफळासारखी पण चव नाही, पण टेक्स्चर तसं लागतं खाताना, पण इतकं गोड लागतं ना, इतकं छान लागतं, डिफरंट चव आहे. तर मस्त आहे हनुमान फळ. भेटलं पहिल्यांदा, म्हणजे खाऊन बघितलं, बघावं काय काय नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन फळं, फ्रुट्स खाऊन बघावे. तर तेच आता इथे मी पोळ्या करून घेते एका साईडला बियांसाठी. तवा तापून ठेवते. मला तर भूकच नाहीये, उशिरा जेवली होती त्याच्यामुळे. इथे आली, विहान आता जेवायला उठवेल त्याला, तर झोपलेलाच आहे अजून. तर आता उद्यापासून मुलांची शाळा आहे, तर त्यांचे कपडे वगैरे काढून ठेवते आणि ते शोधून ठेवावं लागतील, कारण सॉक्स वगैरे मी तर ठेवलेलेच होते, पण मग कपडे ते बघते आता उद्या कोणते कपडे आहेत. आणि कियानाने ना इथे खिडकीमध्ये सगळे तिचे टेडी ठेवून दिले आणि तिच्या एका टेडीला ती बघू शकता पूर्ण मेकअप केला आहे. तिला असा मेकअप किट घेऊन दिला होता, तर पूर्ण मेकअप करून इथे ठेवले. बेडमध्ये ठेवलं होतं काही गोष्टी येत यात खूप पसारा दिसत असेल तुम्हाला, बापरे. तर इथे ड्रेस तर काढलेला आहे विहानचा उद्याचा. हे काय पॅन्ट आणि टी शर्ट. उद्या हा आहे त्याचा स्पोर्टचा, तर त्याचा ड्रेस काढला आहे. आता विंटर वेअर भेटणार आहे, तर विंटर वेअर घ्यायला जायचं एक दिवस कलेक्ट करायला, कारण जमलंच नाही. उद्या वगैरे जाऊन विंटर वेअर घ्यायचं आहे. तर उद्याचा हा ड्रेस आहे तो तर काढून ठेवलेला आहे. चला आता सॉक्स वगैरे शोधून ठेवते. मला जेवण दिलं, किचन पण मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, बघू शकता. पूर्ण क्लीन केलं आणि डिशवॉशरला भांडे पण लावलेले आहे. तर आता उद्या विहान जाईल स्कूलला, तर विहान आणि कियारा पण जाणार आहे स्कूलला, तर त्यांची डब्याची तयारी. कियाराचं तर काही नाही, ती काही नेते, पण मग विहानला बघते आता कोणती फ्लावर आहे इथे, तर ना फ्लावर कट करून ठेवते, म्हणजे मला पटकन करायला, कारण फ्लावर कट करायलाच इतका टाईम लागून जातो ना. तर कट करून ठेवली तर टेन्शन नसतं, म्हणजे धुवून वगैरे पटकन टाकता येते फ्लावरची भाजी. आणि स्नॅकला त्याला करंजाच देईल, कारण आता त्याला करंजा आवडतात आणि संपल्या पण त्यांनी सुट्ट्यांमध्ये इतक्या करंजा खाल्ल्या ना, तर त्याला मी तर चला इथे आवरून झालं आहे माझं, भाजी पण कट करून झाली, ते पण आवरून घेतलं. तर आता झोपण्याची तयारी, कारण उद्या परत स्कूलला जायला उठावं लागेल मला, 7लाच उठावं लागेल, टिफिनची तयारी वगैरे.
उद्यापासून रुटीन सुरू आपलं परत एकदा. मुलांचं पण रुटीन सुरू होईल आणि आपलं पण रुटीन सुरू. तर चला, ब्लॉग इथे एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हाईप करायला विसरू नका. लाईक बटन केलं ना तर लगेच हाईपचं येतं, हाईप पण करा. आणि चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी काळजी घ्या. Bye bye.